पवनचक्की उभारणीच्या निमित्ताने जमिनी हडपल्या आहेत. विरोध करणाऱ्या शेतकऱ्याला ठेकेदाराकडून बेदम मारहाण केली गेली आहे. तक्रार करूनही पोलीस प्रशासन झोपेतच आहे. विरोध करणाऱ्या शेतकऱ्याला मारहाण केली गेली आहे. ठेकेदाराने मारहाण केल्याची माहिती आहे. झोपेतच पोलीस प्रशासन असल्याची आता या ठिकाणी चर्चा होते. धाराशिवच्या तुळजापुरातील ही घटना आहे.
गरीब शेतकरी ज्याच्यावर अन्याय झाला, सचिन डुंबरे, त्याची आई, त्याचे वडील, त्याचे मुलं, त्याचे घरचे, आम्ही सगळे पोलीस जे अन्याय करते त्या अन्यायाविरोधात आज इथं बसलेलो आहोत. ज्यांना ज्या पोलिसांना वाटतंय की आम्ही अन्याय केला नाही त्यांनी इथं यावं व छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या खाली बसून सगळ्याला सांगावं की अन्याय कोण करत आहे आणि कोण करत नाही, व त्यांनीच इथं येऊन आम्हाला न्याय द्यावा एवढी माझी विनंती आहे. आणि मी इथले पी आय खांडेकर आणि ते बीट अंमलदार जे आहेत त्यांची बदली करावी. खांडेकर पी आय हे माझ्यावर षडयंत्र रचून खोटे गुन्हे दाखल करायचे प्रयत्न कालपासून करत आहेत आणि ते सगळ्यांना खोटं बोलतात.
माझ्या शेतामध्ये पवनचक्कीच्या लोकांनी जे अतिक्रमण केले त्या अतिक्रमणाबाबत मी विचारपूस केली असता माझ्यावर मारहाण झाली होती. त्या मारहाणीमध्ये मी तक्रार दिल्या असता गेलो असता पोलीस स्टेशनमध्ये लोकांनी तक्रार घेतली नाही आणि कोणी मला विचारपूस केली नाही. त्याचं कारण फक्त मला यांनी पोलीस स्टेशनमधून कारण काय याचं की बाबा तक्रार एवढं मारहाण होऊन सुद्धा पोलीस स्टेशन तक्रार घेत नाही, त्याच्या मागं कोण आहे, एवढं शेतकऱ्यावर अन्याय का, पोलीस स्टेशन काय मारहाण झाली तक्रार घ्यावं, शेतकऱ्यावर अन्याय का बरं करावा?